सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर. सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर. प्रेम भावे पावन व्हावे मनांचे गाभारे. प्रेम भावे पावन व्हावे मनांचे गाभारे. अंश सर्व त्याचे आपण एक रूप सारे. अंश सर्व त्याचे आपण एक रूप सारे. घेऊ त्याचे नाम मिळुनी गाऊ निरंतर. घेऊ त्याचे नाम मिळुनी गाऊ निरंतर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. सृष्टीवरी अवघ्या एका प्रभूची पाखर. नामघोष त्याचा करुणी भरू आसमंत. नामघोष त्याचा करुणी भरू आसमंत. सुख दुःख जाणी आपुला सखा भगवंत. सुख दुःख जाणी आपुला सखा भगवंत. दीन दुःखितांचा दाता रखमदेवीवर. दीन दुःखितांचा दाता रखमदेवीवर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. वंदू सारे त्याला जोडोनिया दोन्ही कर. नावे वेगळाली तरी तो देव एक आहे. नावे वेगळाली तरी तो देव एक आहे. सर्वाभूती ठाई त्याचे रूप मात्र पाहे. सर्वाभूती ठाई त्याचे रूप मात्र पाहे. सेवा धर्मी राहेशु अल्लाही.